आपल्याला पाठिंबा देण्यासाठी माननीय अंकुश गोविंदराव कांबळे सर, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष, हे आपल्याला आंदोलनात पाठिंबा देण्यासाठी येत आहे. तर आमच्या 10 दिवसापासून हे आंदोलन चाललंय. यामध्ये आमच्याकडे 10 वर्षापासून ही मंडळी हा, आपल्याकडे जालना जिल्ह्यामध्ये 21 पासून, हा 21 पासून आमच्याकडे हे करतायत.
19 ऑगस्ट पासून ना? 19 ऑगस्ट पासून ज्याला 21 चालू, बरं ठीक आहे.
त्यामध्ये ते 10 वर्षापासून ते शासन सेवेमध्ये काम करतायत आणि त्यांना शासन निर्णय झालेला आहे मागच्या वर्षी की त्यांना शासन सेवेत समावेश घ्यावा.
हा बर, शासन सामावून घ्यावं, समावेश करावं. हा,
त्या संदर्भात त्याची शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही म्हणून आपण इथं 10 दिवसापासून हे चाललेलं आहे.
किती 50% आहेत ते कर्मचारी?
आता यामध्ये टोटल जालना जिल्ह्यामध्ये 270 कर्मचारी आहेत.
ते 10 वर्षाच्या पुढे गेले.
10 वर्ष त्यांचे पूर्ण झालेले आहेत असे कर्मचारी आहेत
10 वर्ष, ह्याच्यात 10 वर्ष झाले किती येत?
सर्व.
वा वा, अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन करतो. वा वा, सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि ज्याला 10 वर्ष झालेत त्यांच्यासाठी ही आम आदमी पार्टी सदैव तुमच्या सोबत राहील, कारण मी अध्यक्ष झालो तुमच्या सोबत राहील. आणि मी हमी देतो पूर्ण महाराष्ट्रभर आपण हे पिंजून काढू आणि कोणावरही अन्याय होणार नाही. आणि त्यांना शासन सेवेत सामावून घ्यावे. ते काय त्याची वेतनवाढी आहेत, अपघात विमा आहे, ते जर सामावून घेतल्यानंतर पूर्ण येईल ते तो विषय आहे. तर त्याप्रमाणे असं माझी विनंती आहे किंवा सर्व एकाही कर्मचाऱ्या अन्याय होऊ नये, कारण आतापर्यंत जे कर्मचाऱ्यांनी 10 वर्ष काम केलं आहे त्याला उघड्यावर शासनाने सोडू नये. आदरणीय फडणवीस सरांना माझी विनंती आहे किंवा त्याला त्या कर्मचाऱ्यांना ज्या त्या ह्याच्यात बसतील त्या त्या ह्याच्यात त्याला समायोजन करावं आणि त्याला न्याय मिळवून द्यावं, एवढी विनंती. आणि आरोग्यावर जे आहे आता सध्या चालू आहे त्याच्यामुळे विपरीत परिणाम होत आहे, थोडंफार सगळीकडे अडचण निर्माण होत आहे. लवकरात लवकर कसे उपोषण सुटल असं सरकारनं हे करून आम्हाला सहकार्य करावं, एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. फोटो घ्या. तुम्ही घ्या. असं घ्या.
हे.